तर स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो. कारण की आज व्हिडिओ बनवायला थोडा उशीरच झाला. घराचे काम वगैरे आवरलं मित्रांनो, वळणला गेलो होतो सकाळीच, तिकडेच टाईम झाला घरी यायला. तर आता 5 वाजलेत मित्रांनो, रोडला आलो तिथं पाय मोकळे करावं म्हटलं, थोडं फिरायला आलो इकडं. मित्रांनो जो कोणी आपला ब्लॉग पहिल्यांदा पाहत असेल त्यांचं पण मनापासून स्वागत आहे आपल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो. तुमचं मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवर. तर बघा मित्रांनो, आता रोडला आलो इथं मी फिरायला. साईडने एकदम गबाळ उगलं आहे आता मित्रांनो. बघा किती आणि फुलाचे वगैरे झाडं आता यायला सुरुवात होते पाऊस म्हटल्यावर. बघा किती छान दिसतंय हे फुल. बघा इथं पण एकदम छान असे फुलं येतात मित्रांनो. हे बघा आता डांगराचे याचे त्याचे वेल यायला चालू होतील. इकडं आधी भरपूर यायचे बरं का, कारण की तोडून टाकले. आता भरपूर असे फुलं वगैरे यायचे. आणि इकडं बघा, इकडं ऊसाचं रान आहे आणि पलीकडं कपाशीचं शेत आहे मित्रांनो. या सीताफळचा बाग आहे मित्रांनो. हे पुढं इथून घर आपलं दिसतंय त्या बघा, ते तिकडं आपलं घर आहे. म्हटलं लय बोर होत होतं म्हटलं घरामध्ये, चला म्हटलं पाय तरी मोकळे करून यावं, कारण की दिवसभर आज घरातच होतो, काही काम नव्हतं, त्याच्यामुळं काय इकडं तिकडे गेलोच नाही. म्हटलं मग इथंच फिरावं संध्याकाळच्या टायमिंगला आहे की नाही. आता 6 वाजते मित्रांनो काही टायमातच. त्या बघा तिकडं शेतामध्ये काम चालू आहे. आता कसं आहे, कपाशी खुरपणं वगैरे चालू आहे वाटतं तिथं, कपाशी खुरपणं चालू आहे. बघा इकडं मित्रांनो कसं आहे, आता आम्ही रानच्या वस्तीला राहायला आहे, त्याच्यामुळं इकडं जास्त ऊसाची शेती आहे आमच्या इकडं, ऊसाचे मित्रांनो. त्या बघा तुम्हाला तिकडं पण ऊसच दिसतील, तिकडं काहीतरी काम चालू आहे वाटतं, कारण की रानची वस्ती असल्यामुळं अडचण पण खूप असते. आणि तुम्हाला एक सांगतो, हा रोडचा पलीकडं हे बाग आहे ना, याच्या इकडं म्हणजे बिबट्या वगैरे असतो बरं का, निवास करतो तो, म्हणजे बऱ्याच वेळाच बघण्यात आलेला आहे. आणि असा जर तो आला ना, वाघ जर आला ना, तुम्हाला दाखवतो. ह्या इकडून असं येतो, हा रोड पार केला का लगे इकडं शिरतो, इकडून मग लगे तिकडं. आणि तिकडं गेलं ना मित्रांनो, शेळ्या बकऱ्या भरपूर आहे ना, त्याच्यामुळं कसं मग येत असतो इकडं. तर खूप बेकार म्हणजे कुत्रे इतके गायब होते ना, काय सांगावं. भरपूर कुत्रे होते तेवढे गायब करून टाकले बरं का. आणि इतके म्हणजे प्रमाणाच्या बाहेर होते, सगळे गायब झाले, कारण की एक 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 कुत्रा आहे ना नेतोय मित्रांनो, तो कुत्रे बकऱ्या वगैरे सगळं सर्व चालत त्याला तसं म्हणून. बघा ह्यो आपल्या घराकडे रोड जातोय आणि ते आपलं घर तिथं.
पाठीमागचं काम चालू आहे मित्रांनो, अजून काय स्लॅब पडला नाही आपला, कारण की मिस्त्री ये जाय करते, त्यांचा एक खूप मोठा प्रॉब्लेम आहे. तुम्हाला दाखवतोच मित्रांनो घरी गेल्यावर. आणि हे काठीवर दिसतं ना मित्रांनो तुम्हाला हे हा वेल, हे बघा इथं वेल आहे, तुम्हाला दाखवतो. पाठीमागं जाऊ थोडं. हे हा जो वेल आहे ना मित्रांनो, याला अमर वेल म्हणतं बरं का. म्हणजे वेल, हा वेलचं वैशिष्ट्य आहे, हा आपण जिथं टाकला ना तिथं ना इतका कवर करत जातो ना, अख्खं झाडाला बेतत जातो, म्हणजे अख्खं झाडच त्यांनी पॅक करून टाकतो मित्रांनो. लय बेकार वेल आहे तो. त्या बघा त्या काठीवर पण तिथं बोरीच्या झाडावर आणि समोर पण ते झाड आहे ना त्याच्यावर पण आहे. ह्या पोरांनी काय केलंय, इथं झाडं होते ना एवढ्या ठिकाणी इतके त्याच्यावर टाकून टाकून ते पार तिकडे गेलेले आहे बरं का आपल्या घराकडं. थोडंच बाकी आहे. पोरं काय करते, हे तोडलं का खेळत खेळत चालते आणि लगेच दुसऱ्या झाडावर फेकून मग तिथं त्याचा निवास होतो ना, अजून वाढत चालत. जाऊ आता थोडं घरी आहे का नाही, इकडंच कवर केलं आता. आता वर्षा म्हशी तिकडं काय करतात या इकडं. चला जाऊ मग घरी आता हळूहळू. तर मित्रांनो आता घरी आलो मी तिकडून रोडवरून, कारण की थोडंफार थांबलो तिथं. त्याच्यानंतर घरी आलो तर थोडं फ्रेश झालो मित्रांनो, काय चहा वगैरे घेतला. म्हटलं चला आता मोकळ्या हवेला वर जाऊन बसावं. खरंच मित्रांनो तुम्हाला सांगतो, टेरेसवर बसायला आहे ना संध्याकाळचा टायमिंग आहे ना एकच नंबर टायमिंग असतो. आणि एक सकाळी 6, 6:30चा मित्रांनो. <clears throat> विषय असा आहे का टेरेसवर आलं ना इतकं गार आणि एकदम फिलिंग आहे. एसीला काय करता, नॅचरल ते नॅचरलच असतं. वर बसलं मित्रांनो निवांतमध्ये गार हवेमध्ये कसं बरं वाटतं इथं बसल्यावर बरं का. आणि कसं थोडी घाण वगैरे आहे ना आपल्या टेरेसवर, त्याच्यामुळं कसं हे आपलं काम चालू होतं ना. हे बघा प्लेटी वगैरे इथेच पडलेले आहे सर्व. हे कसं आहे मिस्त्री जे येत नाही मित्रांनो, काय सांगू तुम्हाला, पैसे देऊन लोक कामाला येत नाही आणि काम 2-3 दिवस करते तरी मी त्यांना 15 ते 20 हजार देतोय तिघा जणांमध्ये, तरी कामाला येईना. 2 आठवडे झाले तसंपासून काम बंद आहे. बघा मित्रांनो चांगलं पाणी बिणी मारून ओके, बऱ्याच दिवसापासून पाणी मारत बंद केलं आहे. आता पावसाचे दिवस आहे त्याच्यामुळं म्हटलं आता पाणी मारणं थोडं स्थिर करावं. बघा एकदम सुकलं आहे मित्रांनो ते आता फार, त्याच्यामुळे एवढं काय पाण्याची आवश्यकता नाही आता त्यांना. पाऊस चालू होता. घराच्या पाठीमागं बघा मित्रांनो किती मस्त आहे. जिकडं तिकडे नसते आमच्याकडे ना पेरलेलेच वावर, एक पण मोकळं दिसायचं नाही, कारण की शेतकरी जास्त वर्ग आहे आमच्या इकडं आणि गाव खाली आहे मित्रांनो. इथून इकडं खाली गाव आहे, म्हणजे इथून 1 किलोमीटर खाली गाव आहे. इथं स्टूलवर बसलो होतो, वर आलो टेरेसवर. हा बघा तिकडं होतो मित्रांनो मी मोगा त्या डीपीकडं, ती डीपी दिसते ना तिथं उभं होतो रोडला. म्हटलं चला आता घरी, मम्मी त्यांनी बोलत होते, म्हणलं चला घरी. <clears throat> तर मित्रांनो मग मी आजचा ब्लॉग आहे ना इथेच संपवतो, कारण की आपल्याला ब्लॉग अपलोड पण करायला टाईम लागतो आणि आता पावसाचे दिवस असल्यामुळे ना नेटवर्क जास्त नसतं आमची इथं, मग व्हिडिओ अपलोड व्हायला आहे ना टाईम लागतो, त्याच्यामुळे लवकरच अपलोड जर केला ना तर टाईमशीर भेटून जातो. तर मित्रांनो सर्वांना जय आदिवासी, आपण भेटू पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये व <clears throat> सर्वांना शुभरात्र मित्रांनो.